आजची गोष्ट आहे एका हुशार टोपीवाल्याची आणि माकडांची. एका गावात रामू नावाचा एक टोपीवाला राहत होता. रामू खूपच मेहनती होता. तो कापडाच्या सुंदर टोप्या बनवून त्या विकायचा आणि आपला उदरनिर्वाह करायचा. रामू शेजारी असलेल्या गावागावात जाऊन टोप्या विकायचा. असंच एकदा तो टोप्या विकण्यासाठी शेजारील गावात जातो. त्या गावात जाताना वाटेत एक घनदाट जंगल होते. त्या जंगलात अनेक प्रकारचे प्राणी पक्षी राहायचे. गावामध्ये टोप्या विकून परत येताना दुपार होते, म्हणून तो एका मोठ्या झाडाखाली जेवण करण्यासाठी थांबायचे ठरवतो. तो आपली टोप्यांची टोपली बाजूला ठेवतो आणि जेवण झाल्यावर काही वेळ विश्रांतीसाठी तिथेच थांबतो. पण त्याला दमल्यामुळे गाढ झोप लागते. काही वेळाने त्याला जाग येते. उठल्यावर त्याच्या लक्षात येते की त्याची टोप्यांनी भरलेली टोपली रिकामी आहे. त्याला समजत नाही टोप्या कोणी नेल्या असतील. विचार करताना त्याचा लक्ष त्याच झाडावरती असणाऱ्या माकडांकडे जाते. त्याला आश्चर्य वाटते, कारण त्या माकडांच्या डोक्यावर टोपलीतल्या टोप्या होत्या. रामू टोप्या मिळवण्यासाठी माकडांवर दगड मारायला सुरुवात करतो. माकडे सुद्धा झाडावरील फळे तोडून त्याच्यावर फेकायला लागतात. रामूच्या लक्षात येतं की माकडे आपली नक्कल करत आहेत, म्हणून तो आपल्या डोक्यावरची टोपी जमिनीवर फेकतो. ते बघून झाडावरची माकडेही स्वतःच्या डोक्यावरील टोप्या जमिनीवर फेकतात. रामू त्या सर्व टोप्या पटापट गोळा करतो आणि आपल्या टोपलीत भरतो आणि आपल्या गावी निघून जातो. तर मित्रांनो, आज या गोष्टीतून आपण काय शिकलो बरं? आपण अडचणीत असताना शांतपणे आपल्या बुद्धीचा वापर केला तर आपण त्या अडचणीवर सहज मात करू शकतो. मग कशी वाटली आजची गोष्ट? गोष्ट आवडली तर तुमचा अभिप्राय आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि हो, अशाच नवनवीन गोष्टी ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.